पण पहिल्या ह्याच्यात मला पल्सर चालवायची होती. हा खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे की मला पल्सर तर एक हेवी बाईक आहे आणि त्याच्यात म्हणजे ती मुलांचीच बाईक, ती मी घेऊन दुसरीकडे जाते असा एक आहे मुद्दा. तर ती पल्सर चालवताना माझी जरा टेन्शन आलं होतं की मी पल्सर हातातच घेतली नाही, आता मी शॉर्टला कशी वापरू. पण ती मी खूप उत्तम चालवली. एक आता तुम्हाला दिसेलच एपिसोड्स मध्ये.
हाय, हॅलो, welcome.
सो
मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज एक विशेष भाग आहे, विशेष एपिसोड आहे आणि विशेष इंटरव्ह्यू देखील आहे. छोट्या पडद्यावर म्हणजे झी मराठीवर एक नवीन मालिका येते shiva, आणि त्या शिवाच्या भूमिकेत असणारी एक अभिनेत्री म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांचीच परिचयाची आहे. जिने आधी एखादी साळस भूमिका असू दे किंवा खलनायक म्हणून असू दे, अशा अनेक भूमिका पार पडल्यात. आता एक जबरदस्त ऍक्शन मोडमध्ये ती आपल्याला भेटणार आहे. म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांची ओळखीची आणि आवडीची अभिनेत्री purva kaushik माझ्यासोबत आहे. पूर्वा, तुझं टाईम महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी कशी आहेस? हेक्टिक सगळं आहे चालू आणि त्यात तुझा मी इंटरव्ह्यू करते, सो तुझा वेळ घेतेय, तर कशी आहेस?
सगळ्यात पहिला इंटरव्ह्यू असेल हा असं मला वाटतंय.
ओ
सो सगळ्यांना नमस्कार माझा. काय खूप हेक्टिक शेड्यूल चालू आहे खरं तर आणि मजा येते.
नक्कीच.
<laughs>
तुम्हाला माहितीये का पूर्वा shiva आहे आणि shiva तुला काय म्हणू, हा ही काय काय म्हणू, हीच ना, कारण सगळ्यांची जेव्हा प्रोमो आउट झाला सगळ्यांना शॉक होता की म्हणजे पूर्वा आम्हाला एका नवीन भूमिकेत पाहायला मिळते आणि एक महत्वाच्या नायिकेच्या भूमिकेत मिळते आणि पहिलीच नायिकेची भूमिका आहे आणि एक वेगळाच कॅरेक्टर, एक वेगळीच भूमिका तू पार पाडणार आहेस.
हा नाही <laughs>
म्हणजे काय सांगशील या भूमिकेबद्दल, कारण की आम्ही सगळेच एक्सायटेड होतो की टीव्हीवर छोट्या पडद्यावर तुला पुन्हा पाहण्यासाठी.
हो, खरं तर लीड करायला मिळणं एका मालिकेत ही नेहमीच अशी इच्छा असते प्रत्येक नाही म्हणजे प्रत्येक ऍक्ट्रेसला असते. सो तशी माझीही होती आणि खूप व्हरायटीने मी खूप वेगवेगळे रोल्स केले आहेत आणि म्हणजे कधी नकारात्मक भूमिका, कधी पॉझिटिव्ह भूमिका, अशा करत करत आज जेव्हा ही shiva ही भूमिका मिळाली तेव्हा डेफिनेटली ग्रेटफुल आहे मी, कारण की सगळ्या पथडीतनं ही वेगळी भूमिका आहे, इन अँड आउट वेगळी आहे ही. आणि खरं तर म्हणजे एक ती एक चौकट असते ना आपली की आपण अशी दिसते, आपली नायिका ही अशी दिसणार आहे, सो ती मोडून एक नायिकेला उभं केलेलं आहे जो नायकच आहे असं फील देतो. बट ती खरं तर ही आहे आणि ते कसं कसं रिव्हील होत जाणार आहे, ती काय काय करणार आहे, गमती जमती ते येणारच आहेत. पण खरं तर मी ह्या भूमिकेसाठी खूप ग्रेटफुल आहे सगळ्या झी मराठीला आणि आमच्या प्रोडक्शनला, कारण की त्यांनी खूप मेहनत घेतली माझ्यावर आणि मी पण म्हणजे दोघांची मेहनत एकत्र आली, सगळ्यांचे प्रयत्न सगळे एकत्र जेव्हा खूप लोक प्रयत्न करतात तेव्हा ते प्रोडक्ट चांगलं होतं असं नेहमी वाटतं आणि shiva हे प्रोडक्ट तसं आहे डेफिनेटली. आणि खूप मजा येते खरं तर करायला.
नक्कीच. म्हणजे ज्यावेळेस तू म्हणजे अनेक भूमिका पार पाडल्यास तू, मात्र ज्यावेळेस तुला ह्याची स्क्रिप्टिंग आली, जेव्हा ऑडिशन आलं, तेव्हा काय असं वाटलं की यार म्हणजे मी काहीतरी वेगळं करतेय, म्हणजे ती मेल फिमेल अशा सगळ्या अनेक कमेंट्स देखील येत असेल, तर ती स्क्रिप्ट वाचल्यावर तुला कसं वाटलं?
हो
तू लगेच होकार दिला होतास?
हो, कारण की ऑडिशनसाठी जेव्हा मी पहिल्यांदा गेले तेव्हा माझा फोटो बघून ऑडिशन ला बोलवलं होतं. जनरली कामातनं काम मिळत जातं प्रत्येक नायिकेला, पण माझा एक फोटो बघून तू ऑडिशनला येशील का असं झालं आणि ते मला फार म्हणजे नवल वाटलं स्वतःच की अरे आपल्याला बोलवलंय.
येस,
तर मी जेव्हा गेले आणि ऑडिशन स्क्रिप्ट वाचलं तर ते त्यांना पहिल्या ह्याच्यातच आवडलं होतं, कारण की समहाऊ पूर्वा थोडीशी शिवाच्या झोनला आहे, टॉमबॉईश आहे आणि आरेला कार्य करणारी आहे.
टॉम बॉयश आहे.
माझा आवाज, पूर्वाचाही आवाज एक पट्टी वरच असतो आणि शिवाचाही आवाज थोडासा आहेच वर, त्यामुळे करायला मजा येते. जे मला खूप जवळून ओळखतात त्यांना माहितीये की shiva हे करताना तुला मजा येणार आहे, कारण की तू तशीच आहेस. सो हा प्लस पॉइंट आहे शिवासाठी मला करण्याचा. पण खूप व्हरायटीने मला गोष्टी करायला मिळाल्या शिवासाठी, मग ते ऑडिशन पासून, प्रेप पासून आता पहिला शॉट देण्यापर्यंत, तर मजा तर येते. तू
ऑडिशनच्या वेळेस कशा पद्धतीने ऑडिशन दिली? म्हणजे ह्याच असाच लुक होता, अशाच कपडे वगैरे?
नाही नाही, खूप व्हरायटीने ऑडिशन झाल्या माझ्या खरं तर. म्हणजे मी सगळे रस दाखवले आहेत शिवाचे, म्हणजे पूर्वाचे रस की मला अभिनयाचे काय काय रस येतात हे बाबा बघा, कारण की खूप वेळा ऑडिशन झालं माझं. खूप खूप पद्धतीने ऑडिशन्स घेतलं गेलं माझं, की आपण एक नॉर्मल ऑडिशन देतो, एक सिच्युएशन असते त्याचं ऑडिशन झालं, पण माझं प्रत्येक गोष्टीचं ऑडिशन झालं. मग माझ्या ऍक्शन सिक्वेन्सचं झालं, मग मला बाईक चालवता येत नव्हती, मी तिकडे चालवायला शिकली. RX 100 ही रॉयल बाईक आहे, जुनी ओल्ड बाईक आहे.
येस, ऍक्च्युली मी तुला तेच विचारणार होते की आपण मुली असलो तरी आपल्याला ऍक्टिव्ह आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण चालवतो, मात्र ती बाईक चालवण्याची आणि ती म्हणजे तिची जी एंट्री होती प्रोमोमध्ये, स्वतःला पाहिल्यावर कसं वाटलं म्हणजे प्रोमोमध्ये?
हा हो, तर तोच मुद्दा होता जे खूप हेजिटेड होते मी, कारण की बाईक चालवणं आपल्या ह्याच्यात म्हणजे माझ्या पथडीत नाहीये. मी बाईक चालवेन कधीतरी, मी असं कधी शाळेपासूनही विचार नाही केला की मी बाईक चालवेन, बट मुलीला यायला पाहिजे अशा मताची आहे मी. पण जेव्हा मला चालवायची वेळ आली तेव्हा माझी फाटली होती, म्हणजे मला टेन्शन आलं होतं की मी कसं चालवणार आहे. पण मी फिल्म सिटीला जेव्हा रोज ऑडिशनला जायचे किंवा प्रेप होण्यासाठी जायचे की आता तुला हे करायचंय ते करायचंय, बाईक चालवायची आता, म्हटलं मला गिअरचं नॉलेजच नाहीये काही, नाही नाही येईल हळूहळू येईल, ऍक्टिवा चालवता येते ना मग हे येईल. पण मग जेव्हा RX 100 चालवली ती खूप हलकी बाईक आणि मजा येते चालवायला, फक्त त्याचं गिअरचं ज्ञान आलं पाहिजे आणि आपण चालवतो. पण पहिल्या ह्याच्यात मला पल्सर चालवायची होती. हा खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे की मला पल्सर तर एक हेवी बाईक आहे आणि त्याच्यात म्हणजे ती मुलांचीच बाईक, ती मी घेऊन दुसरीकडे जाते असा एक आहे मुद्दा. तर ती पल्सर चालवताना माझी जरा टेन्शन आलं होतं की मी पल्सर हातातच घेतली नाही, आता मी शॉर्टला कशी वापरू.
पण ती मी खूप उत्तम चालवली. एक आता तुम्हाला दिसेलच एपिसोड्स मध्ये. सो
नक्कीच आम्ही प्रोमो पाहिला, त्या प्रोमोमध्ये तुझी ऍक्शन मोडमध्ये जेव्हा येतेस तेव्हा एखादा लहान मुलगा म्हणजे येतो आणि तो म्हणतो तू गँगस्टर नाहीयेस, मॉन्स्टर आहेस. तर त्याबद्दल काय सांगशील? तो शूट कसा झालं होतं आणि एकंदरीत काय कसं होतं सगळं?
खरं तर पहिल्यांदा प्रोमो शूट जेव्हा केलं तेव्हा टेन्शन आलं होतं, कारण की ओव्हरऑल टायटल नेमच माझं आहे, त्यामुळे जरा भीती वाटली होती की आपण कशा प्रकारे एस्टॅब्लिश होणार आहोत, कशा प्रकारे आपलं एक एक शब्द तो शिवाचा शब्द हे दिसणार आहे, त्यामुळे भीती वाटली होती. पण ती प्रेप करताना ते शिवाच्या अटायरमध्ये जेव्हा आपण येतो ना, मी जेव्हा येते ना तेव्हा एक स्वतः आपण घेऊन येतो की अच्छा हे ही चाल आहे त्याची, हे असं चालायचं आहे मला. माझा एक लुकच तयार झाला एक चांगला.
हो,
एक तर तो लुक खूप व्हरायटीने तयार झाला, त्याच्यामुळे एक लुक कळला. त्याच्यानंतर जो प्रोमोला जेव्हा मी फायनली आता आपण टेक देऊया असं झालं, तेव्हा म्हणलं की अच्छा this is the right time, हाच तो पॉइंट आहे की आपल्याला आता कळणार आहे आपण कसे आहोत.
म्हणजे तुझं चालणं म्हण, बोलणं म्हण, सगळं वागणं, ह्या सगळ्यात बदल झाला. सगळ्यात वर्कशॉपमध्ये तू खूप मेहनत घेतलीस ह्या सगळ्यासाठी.
नाही नाही, खरं तर हो, खूप बदल झाला आणि कॉस्ट्युम मुळे ना येतो एका पॉइंटला अचानक एक हा, ह्याचा मला खूप जाणवलेला मुद्दा आहे.
ऍक्च्युली आपण त्या अटॅक मध्ये आलो का आपल्याला ते.
असं नाही मी म्हणते की मी काही करत नाही किंवा कोणी काही केलं नाहीये, पण जेव्हा मी हे कॉस्ट्युम्स घालते ना तेव्हा एक होतं की अरे आपली चाल बदलली आहे. नॉर्मली पूर्व चालताना अशी नाही चालणार मी, जरी टॉमबॉईश असले किंवा काही असले, पण मी जेव्हा हे कॉस्ट्युम घालते तेव्हा एक वेगळी चाल होतेच, थोडीशी का होईना होते, पण ती मजा येते करायला.
पण मला एक सांग, जेव्हा तू पहिला सीन देत होतीस, जेव्हा प्रोमो देत असशील, जेव्हा समज काय तुझा अटायर असेल, तुझा पूर्ण लुक दिला, त्यानंतर तू स्वतः जेव्हा स्वतःचा चेहरा जेव्हा आरशात पाहिलास, कसं वाटलं? म्हणजे काय वाटलं की आपण जे करतोय तो बरोबर आहे, मी सॅटिस्फाईड आहे या गोष्टीसाठी, असं काय वाटलं?
हो, डेफिनेटली वाटलं, कारण की लुक वेगळा होता आणि मला तशीही मुली जसं नटतात तशी नटायची फार सवय नसल्यामुळे <laughs> मला काही फारसं वावगं नाही वाटलं की अरे आपल्याला नाही यार लिपस्टिक नाही लावता येते, आपल्याला एवढा मेकअप नाहीच करता येते, असं मला नाही वाटलं. मी जशी आहे तशी दिसले असते ना तरी मला चाललं असतं की कमी, मला आधी असं सांगितलं कमी मेकअप आहे तुला, आपण काहीच मेकअप नाही करणार आहोत, कमी ठेव, आपण अंडर आईज थोडे हे करू. हळूहळू असं झालं की नाही नाही आपण अशी करू. खूप व्हरायटीने shiva घडली. त्यामुळे जेव्हा मी उभी राहिले की हा चालेल, अशी अशी चालणार आहे, करेक्ट दिसतेय ती, तिचा बॉयकट असला तरी चालणार आहे, तिचे केस तर मोठे नको, तिचा काही आलंच नसतं, त्यामुळे हे गंमत होती.
म्हणजे शिवाच्या हातातला कडा म्हणा किंवा तिचा बँड म्हणा किंवा गळ्यातला तो shiva असं जे लॉकेट लिहिलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी, सगळ्या ॲसेसरीज तुला परफेक्ट दिलेल्या आहेत.
हो हो हो
आणि काय
हो, ठरवून काय द्यायचं मला ह्याच्यावर एक शिवाचं ऑर्नामेंट्स ठरले की हे असेल शिवाचं आणि तीच shiva असेल. मग ते आता उद्या उठून खरंच मला वाटतं की कडा दिसल्यावर एक शिवाचं एक मला फील हातात घातल्यावर पण येतो, त्यामुळे ती मजा आहे खरं तर, खूप मजा आहे.
शिवाचा फील येतो. खरंच म्हणजे आता ह्या सगळ्या सीन तर झालाच, म्हणजे या सगळ्या गोष्टी झाल्या, आता मालिका लवकरच आउट होणार आहे, तर ती एक्साइटमेंट लेवल किती आहे की आता मालिका येते, मी एक नायिकेच्या भूमिकेत सगळ्यांसमोर येणार आहे आणि झी मराठीवर येतेस, तर ती एक एक्साइटमेंट कशी आहे?
खरं तर अल्फा जेव्हा होतं, अल्फा मराठी, तेव्हापासून मला, आपण लहान असल्यापासून विचार करतो, तेव्हापासून मला झी मराठीवर काम करायचं होतं खूप जेन्युअनली आणि ॲज अ लीडर्स काम करायचं होतं. तर जेव्हा असा एक आपल्या समोर प्रसंग येतो आणि आपण करतोय ते ॲज अ टायटल लीड करतोय, शिवाच नावाची serial आणि शिवाच आपण काम करतोय, तेव्हाची एक्साइटमेंट लेवल आणि म्हणजे त्याचं कौतुक कितीही केलं मी स्वतः तरी ते निघणार नाही, कारण की मला माहिती आहे यासाठी मेहनत घेतलेली आहे फार आणि त्या मेहनतीचं फळ मिळेल डेफिनेटली, कुठली मेहनत वाया नाही जाणार. पण माझी नेहमी इच्छा होती झी मराठीवर काम करायची आणि जी पूर्ण होते. आणि खरं तर ती एक्साइटमेंट फील करायला ना आता खरंच वेळ नाहीये, कारण की <laughs> खूप म्हणजे खूप व्हरायटीने गोष्टी सुरू आहेत आता आणि इतकं शेड्यूल हेक्टिक आहे ना, त्यामुळे जरी काही गोष्ट घडली तरी ती चांगली आहे की नाही ही फील करण्यापर्यंत दुसरा दिवस येतो आणि शूटिंग सुरू होतं. त्यामुळे हे सगळ्याचं मी नंतर घेईन. पण ओव्हरऑल रिव्ह्यू जेव्हा पहिला टीजर लॉन्च झाला, प्रोमो लॉन्च झाला, तेव्हाचा रिव्ह्यू बघून मी अर्धा तास का होईना अशी होते की हा हे मला दाखवायचं होतं, अशी पटू शकते shiva लोकांना, असे रिव्ह्यू तरी आले की प्रोमो उत्तम आहे असं.
नाही, प्रोमो जेव्हा आउट झाला तू म्हणालीस की असे कमेंट्स येत होते, असे कधी फनी कमेंट्स होते का की काय नक्की आम्हाला shiva मुलीच्या भूमिकेत दिसणार आहे का मुलाच्या भूमिकेत दिसणार आहे असं?
हो, कळत नव्हतं ना shiva नेमकं कॅरेक्टर काय हे कळत नव्हतं. पण जेव्हा आमचा सेकंड प्रोमो रिलीज झाला मुला आशू आणि शिवाचा, तेव्हा एक मुद्दा कळला की टॉमबॉयश मुलगी आहे. नुसतं जेव्हा माझा रिलीज झाला होता तेव्हा एक अच्छा हे कॅरेक्टर इंटरेस्टिंग आहे, हे काय कॅरेक्टर आहे असे फनी कमेंट नाही आली मला. मला हे वाटलं की अच्छा हे काय कॅरेक्टर असणार आहे, नेमकी स्टोरी काय आहे, तिचं काय म्हणणं असणार, ही अशी का आहे, असे खूप प्रश्न आले माझ्या पुढे की का बाबा तू अशी आहेस. म्हटलं ते बघितल्यावर कळणार.
नक्कीच. आता तर ह्या सगळ्या गोष्टी आल्या समोर, मात्र तू तुझ्या शब्दात शिवाचं वर्णन काय करशील? म्हणजे एक मोड आम्हाला कळला की ती एक ऍक्शन तडका देणारी आहे, तिला अन्याय सहन होत नाहीये, मुलींवर केलेले जे अन्याय असतात ते सगळे सहन नाही होत आहेत, मात्र ऍक्च्युअल मध्ये shiva काय?
shiva
तो एक भाग झाला तिचा, ती आतून मनातून कशी आहे shiva?
ती तुम्हाला कळेल ना
<laughs> पण तरी पण थोडक्यात आम्हाला
डेफिनेटली shiva फणस आहे, फणसासारखीच आहे डेफिनेटली. कितीही काटेकोर असली तरी, कितीही वर काटे असली तरी हळवी आहे. तिचं कुटुंबावर तिच्या प्रेम आहे, आईबाबांवर प्रेम आहे, आजीवर प्रेम आहे, तिच्या बहिणीवर प्रेम आहे आणि नॉर्मल मुलींसारखीच आहे ती. फक्त तिचे विचार काही गोष्टींना घेऊन तिची तत्व आहेत, जी ती तत्व फॉलो करते, जी तत्व तिच्या काही गोष्टी असतील त्यांनी दिलेली असतील आणि ती तशी फॉलो करते. आणि डेफिनेटली ती आपलं कधी कधी असं होतं ना की आपण तत्व मोल्ड करतो, आपण आपल्या परीने, मी पूर्वा म्हणून पण काही तत्व मोल्ड करीन माझी की अच्छा मोठे होत गेलोय, नाही हे तत्व बरोबर नव्हतं, आता हे करू शकतो की दिसतायत लोक.
येस, कधी चेंज कर.
बट shiva ही अशी मुलगी नाही, शिवाचं एक तत्व आहे ज्या तत्वावरती इतकी वर्ष चालतेच आहे. हे मला कौतुक वाटतं शिवाचं की मी असं नाही करू शकत कधी पूर्वा म्हणून. ऍज अ shiva तिने लहानपणापासून तसं केलं असेल. सो ती गंमत आहे शिवामध्ये आणि shiva फणस आहे.
नक्की.
एवढं
पूर्वा, आपल्याला माहिती आहे आपल्या जे इंडस्ट्रीमध्ये आपल्याला खूप सारे स्ट्रगल असतात, स्ट्रगल करत करत आपण यशाच्या उंचावर पोहोचत असतो. तर तुझा स्ट्रगल पिरियड काय होता? काय सांगशील की आतापर्यंत ही भूमिका मिळेपर्यंत मागचा प्रवास कसा होता?
खरं तर स्ट्रगल एवढाच होता की मला खूप लांब नाही यावं लागायचं, म्हणजेच मुंबईतच राहायचे मी, पण मी अंबरनाथ मला ट्रॅव्हल करायचे, अंबरनाथवरनं येणं कठीण जातं. पण तेच एकांकिका, नाटक, serial आणि फिल्म असा एक जो प्रवास असतो तसाच होत गेला माझा. काही कन्फर्म नव्हतं या क्षेत्रात यायचं. डान्स करायचे मी आधी आणि डान्स हा चित्र डुडल करते मी छान.
येस, तू चित्र सुद्धा छान करतेस आता.
आणि पण मुद्दा तोच आहे की डान्स करता करता आपल्याला एक थिएटरची आवड लागते. बालनाट्य तर करत होती शाळेपासनं, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज मध्ये मला आवड तर होती शाळेपासनं, पण बालनाट्य झाल्यानंतर ते आपण 11वीत गेल्यानंतर नवीन आयुष्य दिसतं, सगळं सुंदर होतं, मग डान्स करायला लागले. कॉलेजला डान्स केला, त्याच्यानंतर अभिनयात कोणीतरी मला बोलवलं की एक ऍक्ट करशील का, तर मला चालता बोलता पण 12वीत 11वीत यायचं नाही, तर चालायला शिकवलं, 9 पावलं, 7 पावलं, 3 पावलं, अशा प्रकारे तो प्रवास सुरू झालाय खरं तर.
टप्प्याटप्प्याने आपली आवड सुद्धा बदलत जाते.
पण त्याच्यानंतर जी आवड लागली नाटकाची, मग काय सुटली नाही बाबा ती आवड, खरंच नाही सुटली. म्हणजे त्यानंतर मग एकांकिका झाल्या, एकांकिका TY होता होता नवीन नाटक, कमर्शियल नाटक माझ्या पदरी पडलं, जे पंढरीनाथ कांबळे याच्यात होतं आणि प्रसाद खांडेकरने ते लिहिलं होतं पडद्याआड नावाचं. सो ते पहिलं नाटक कमर्शियल माझं TY नंतरचं. सो तो एक प्रवास वेगळा आहे नाटकांचा. खरं तर गेली 14 वर्ष मी फक्त थिएटर करते मनापासून, बाकी मी जेन्युइनली काय नाही.
नक्कीच. आम्ही तुला सगळ्यात आधी वाटतं मालिकेत फ्रेशर्स मध्ये पाहिलं होतं, त्यात तू एखादी गुजराती मुलीचं कॅरेक्टर प्ले करत होता. ती मालिका कशी आली होती तुझ्याकडे आणि ती गुजराती लँग्वेज वगैरे कसं कसं शिकली?
नाही नाही नाही, त्याचा एक फनी किस्सा, हा किस्सा मी खरंच सांगू शकते की ती मला बाय फ्लूक मिळालेली मालिका आहे. कारण की तेव्हा असं होतं आमच्या कॉलेजला की अरे ती CHM कॉलेजमधली एक मुलगी आहे जी गुजराती बोलते, तिला बोलव. तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता.
म्हणजे तू गुजराती आधीपासून बोलतेस?
नाही नाही, हा किस्सा आहे, ही गंमत आहे.
अच्छा.
तर मी गेले होते ऑडिशनला आणि ते बोलले की गुजरातीमध्ये 2-3 लाईन म्हण आणि आपण एक ऑडिशन करूया. मी म्हटलं मला नाही येत गुजराती.
अगं पण ते तू गुजराती नाटक तूच केलं होतंस ना? म्हटलं नाही, ती वेगळी मुलगी आहे. हो का, आम्ही त्या उद्देशाने तुला बोलवलं होतं, असं झालं. बट कर तूच आता, म्हणजे तू लाईफ लुक मध्ये मिळाली की तुला येतं, तुला येतं.
म्हणजे कन्फ्युजन मध्ये तुला ती मालिका मिळून टाकली.
बट हा फनी पार्ट आहे, बट जेन्युअनली ते मराठी गुजराती करून टाकलं कॅरेक्टर आणि ते कॅरेक्टर वर्क पण झालं, ज्याचं कौतुकही झालं नंतर. सो अशी ती मिळाली मालिका, असं झालंय.
मालिका मिळाली आहे, सगळं छान चालू आहे. सेटवरचं वातावरण कसं आहे? म्हणजे आता आम्ही जस्ट पाहिलं की इकडे सुद्धा लाईव्ह तुला शूट करावं लागतं, ते सगळं कसं मॅनेज होतंय घरी जाऊन कसं, म्हणजे आपली खरं तर चिडचिड देखील होत जाते अनेक गोष्टी, तर कशा सांभाळतेस ह्या सगळ्या गोष्टी?
खरंच नाही, चिडचिड होणं खरं तर स्वाभाविक आहे, प्रत्येक माणसाची चिडचिड होतच असते, का नाही होणार, कारण की खूप हेक्टिक शेड्यूल आहे, खूप काही काही गोष्टी एकत्र येतात, मग ते नेमकं कशावर फोकस करायचं ते कळत नाही. पण खूप इंटरेस्टिंग पार्ट आहे की लाईव्ह लोकेशनला शूट करणं आणि त्याच्या उपर आमचा सेट इतका सुंदर बांधलाय, म्हणजे तो जेव्हा त्याची पायाभरणी पण झाली होती तेव्हापासून मी तिथे जाते ऑडिशनला. सो ते उभं राहताना आपण एक आपलं घर बनताना दिसतं ना आपल्याला खऱ्या आयुष्यात, पण तसं मी शिवाने शिवाचं घर बघितलेलं आहे, असं ऑडिशन देता येता उभं झालेलं, त्यामुळे ते जास्त अजून आपुलकीचं वाटायला लागलंय मला की अरे हे मी सगळं काही नसताना इथे असायचे, इथे मी शूट असं रॅन्डम काहीतरी शूट करून पाठवायचे, या ठिकाणी मी हे केलं. सो आता ते जेव्हा दिसतं ना हॉल, किचन, चाळ, म्हणजे इथे मी खूप वावर इतका सुरळीत झालाय ना आता, इतका सवयीचा झालाय ना त्या आधीच्या गोष्टींमुळे, तर ते खूप आपलं वाटतं मला तिकडचा सेट. आणि लाईव्ह लोकेशनवर काम करायची मजा खरंच वेगळी आहे. आता क्राऊड हँडलिंग वगैरे हा मुद्दा येतो, पण अशा लोकेशनवर शूट करताना ते दिसताना पण सुंदर दिसतं.
हा, कारण लोकही अट्रॅक्ट होतात त्या गोष्टी आणि लोकांचा देखील तुला रिस्पॉन्स देखील चांगला मिळत असेल. आणि असं कसं माहिती, आपल्या मराठी प्रेक्षक आहे ना, आता तुला नेहमी टीव्हीवर पाहतायत, जर एक छोट्या पडद्यावर पाहतायत, तर ते सुद्धा तुला तुझ्याच घरातले मानतील. आता तुला थोड्या दिवसांनी लोक पूर्वा म्हणून नाही तर shiva म्हणून ओळखतील. तर ह्या सगळ्या
हो, मला त्याचा अनुभव किंवा त्याचा रिफ्लेक्शन आता दिसतातच आहेत की होतच आहे ते, की मला बोलतातच आहेत shiva, मला पूर्वा म्हणून फार कमी लोक हाक मारतायत, माझ्या ओळखीचे पण, म्हणजे ते असं मस्करीत पण म्हणतात, पण कधी कधी shiva म्हणूनच हाक मारतायत आणि ती गंमत वाटते मला आणि त्याची मजा पण येते खरं सांगायचं.
नक्कीच. म्हणजे 2024 ची सुरुवात तर तुझी खूप सुंदर झाली आणि ती अशीच उत्तरोत्तर राहावी.
हे मॅनिफेस्टेशन आहे माझं की मला, म्हणजे हा शब्द खूप क्लिशे झालाय, सॉरी, मॅनिफेस्ट करणं वगैरे, पण जेन्युअनली इच्छा खूप आधीपासून होती की लीड करायचं आहे आणि एकदा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे लीडचा आणि मला अभिनय चांगला करायचा आहे, एवढं तर कन्फर्म होतं आणि ते अशा प्रकारे मिळालं आणि 2024 हे वर्ष होतं त्यासाठी, त्यामुळे
दिलं तुला म्हणजे तुझी ही मालिका खूप सुंदर चालणार आहे हे शंकाच नाहीये, कारण की झी मराठीवर आहे. पूर्वा, शिवासाठी तुझा हा पहिलाच इंटरव्ह्यू होता असं तू म्हणालीयस, तर आमच्या चॅनल समोर तू सांग की काय स्वप्न आहे तुझं, तू काय स्वप्न बघतेस की मला हे पूर्ण करायचंच आहे?
सध्या तरी shiva ही serial आणि shiva हे कॅरेक्टर खूप मोठं झालं पाहिजे. मोठं झालं पाहिजे इन what sense की माझं कॅरेक्टर खूप मनापासून लोकांना आवडलं पाहिजे. ती कुठे खोटी नाही वाटली पाहिजे कधीच. ते जरी खोटं असलं तरी ती घराघरात पोहोचणार आहे आता आणि ती जेन्युइन वाटली पाहिजे सगळ्यांना, चांगली वाटली पाहिजे, तेवढीच रागीट वाटली पाहिजे. कोणी कोणी त्याच्यावर दोष देणारच आहे, पण तरी ती छान वाटली पाहिजे आणि ती लाईफ लॉंग सगळ्यांच्या लक्षात राहिली पाहिजे, एवढं तरी माझं मोटिव्ह आहे सध्या, तर ते मी फॉलो करेन.
नक्कीच पूर्वा, तुझं हे स्वप्न पूर्ण होईल. जशी जशी तू ज्या ज्या पद्धतीत कॅरेक्टर भूमिका साकारत आली आहेस, तशी नायिकेची तुला भूमिका मिळाली आहे, तर ही शिवाची भूमिका देखील तितकीच उत्तरोत्तर वरती जाणार. आणि thank you so much, तू तुझ्या हेक्टिक शेड्यूलमधून इथे वेळ काढलास, माझ्याशी बोललीस. So thank you so much.
Thank you, तुम्ही या लाईव्ह लोकेशनला येऊन माझा इंटरव्ह्यू घेतला, कारण की मला अजिबात वेळ नव्हता. बट thank you, खरंच thank you so much, मजा आली मला खूप.
Yes. So ह्या कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची, मात्र तुम्ही आमच्या चॅनलला टाईम महाराष्ट्राला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.